पाण्यात मीठ टाकून आंघोळ केल्याने नक्की कोणते फायदे होतात? तर सर्वात महत्त्वाचे फायदे ते म्हणजे स्किन ग्लो आणि लठ्ठपणासुद्धा होतो कमी. हो, हे ऐकून तुम्हाला थोडंसं आश्चर्य वाटेल की पाण्यात मीठ टाकून आंघोळ केल्याने खरंच लठ्ठपणा कमी होऊ शकतो का? तर मग आम्ही रोजच पाण्यात मीठ टाकून आंघोळ करू शकतो असं बऱ्याच जणी म्हणाल. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे की हे नक्की मीठ काम कसं करतं, काय करायचं आहे आपल्याला. बघा, पदार्थाला चव देण्याबरोबरच मीठ खूप फायदेशीर ठरतं. पाण्यात मीठ टाकून आंघोळ केली तर त्याचे फायदे आश्चर्यजनक असतात. कोणताही पदार्थ कितीही चविष्ट असला तरी त्यातील मीठ जर कमी जास्त झाले तर त्या पदार्थाची चव पूर्ण बाजूला होते, पूर्ण खराब होते. यावरूनच आपण आपल्या जीवनात मिठाचे महत्त्व किती आहे याचा अंदाज नक्कीच लावू शकतो. पण केवळ किचनपुरतेच हे मीठ मर्यादित नाही बरं. शरीर आणि मन दोन्हीसाठीही मीठ मिठाचे आश्चर्यकारक फायदे आहेत. आज तुम्हाला हेच फायदे जाणून घ्यायचे आहे. ही काही नवीन संकल्पना नाही आहे बरं का, तर प्राचीन काळापासून लोक याचा वापर करत आले आहे आणि आज आपण त्याच पद्धती बघणार आहोत. नक्की saltbath ज्याला म्हणतो तर ते काय आहे. सॉल्ट बाथसाठी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक ते दोन चमचे मीठ मिसळवावं लागतं. यासाठी सैंधव मीठ जे गुलाबी रंगाचं असतं ते मीठ चांगलं आहे, परंतु जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधं मीठही वापरू शकता. तसं तर हलक्या गरम पाण्यामध्ये saltbath घेणं अधिक फायदेशीर ठरतं, पण उन्हाळ्यामध्ये तुम्ही थंड पाण्याने सुद्धा saltbath घेऊ शकता. खरं तर मिठामध्ये सोडियम, कॅल्शियम आणि मॅग्नेशियमसारखे अनेक मिनरल्स आढळतात जी आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतात. चला तर मग जाणून घेऊया नक्की saltbath केल्याने काय होतं. संपूर्ण शरीर आणि चेहरा चमकतो. पाण्यात थोडंसं मीठ घालून जर आंघोळ केली तर तुमचं शरीर खूप चांगलं स्वच्छ होतं. यामुळे हळूहळू साचलेली घाणही दूर होते. वर्षानुवर्षे जमा झालेल्या मृत पेशीही साफ होऊ लागतात. जर तुम्ही काही दिवस मिठाच्या पाण्याने आंघोळ केली तर तुमच्या त्वचेवर वेगळाच ग्लोसुद्धा दिसतो. ती पूर्वीपेक्षा स्वच्छ, मऊ आणि फ्रेश दिसायला लागते. कोणत्याही प्रकारचे इन्फेक्शनसुद्धा त्वचेवर होत नाही आणि डागसुद्धा येत नाही. त्याच्यानंतर पुढची गोष्ट ती म्हणजे वजन कमी करण्यासाठी काय आहेत फायदे, हे प्रत्येकाला जाणून घ्यायचं होतं. तुम्हाला हे ऐकायला थोडंसं विचित्र वाटेल, पण शंभर टक्के हे खरं आहे. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर आजपासूनच saltbath करायला सुरुवात करा. खरं तर मीठ आपल्या शरीरातील ब्लॉक स्किन पोर्स उघडण्याचं काम करते, ज्यामुळे आपल्याला जास्त घाम येतो आणि आपली चरबी जी आहे ती लवकर बर्न होण्यास मदत होते. स्ट्रेस आणि थकवासुद्धा दूर होतो. दिवसभराचा थकवा, तणावानंतर तुम्हाला थोडी विश्रांती हवी असेल तर पहिली saltbath तुमची खूप मदत करू शकतो. मिठाच्या पाण्याने आंघोळ केल्यावर मूड एकदम रिलॅक्स होतो. शरीरातील स्नायूंना बराच आराम मिळतो आणि शरीराचा थकवासुद्धा दूर होतो. त्यामुळे ऑफिसमधून आल्यावर मिठाच्या पाण्याने आंघोळ जरूर करावी. जर तुम्हालाही असं वाटत असेल की तुमचे केस खूप कोरडे आणि निर्जीव झाले आहेत तर एकदा saltbath नक्की ट्राय करा. मिठाच्या पाण्याने आंघोळ केल्याने केसांचे आरोग्यसुद्धा सुधारते.
यामुळे कोंड्याची समस्यासुद्धा दूर होते, तसेच केस अधिक चमकदार आणि रेशमीसुद्धा होऊ लागतात. आता सगळ्यात महत्त्वाचं आध्यात्मिकदृष्ट्या या गोष्टीकडे आपण बघू शकतो ती म्हणजे नकारात्मकता दूर होते. शरीरासह आपल्या सभोवताली नकारात्मकता दूर होण्यास खूप मदत होते. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुमच्या आयुष्यात सर्व काही नकारात्मक होत असेल तर मिठाच्या पाण्याने आंघोळ करण्यास सुरुवात करा. यामुळे तुमच्यावरील सर्व नकारात्मकता दूर होईल आणि तुम्ही मानसिक आणि शारीरिक दृष्ट्या पूर्णपणे ठीक राहाल. यामुळे तुमच्या घरामध्ये सुद्धा सुख समृद्धी येण्यास मदत होईल. या उल याबरोबरच मिठाच्या पाण्याने जर तुम्ही आंघोळ केली तर तुम्हाला चांगली झोप लागते. मिठाच्या पाण्याने आंघोळ केल्याने थकवा आणि तणाव दूर होतो. याच्यामुळे डोकंसुद्धा शांत राहतं आणि आपल्याला रात्रीची चांगली झोपसुद्धा लागते. त्याचबरोबर काही संक्रमणं होत असतील तर त्याच्यापासून सुद्धा बचाव होतो. मिठाच्या पाण्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम, सोडियम सारखे मिनरल्स आहेत. हे त्वचेच्या छिद्रांमध्ये जाऊन स्वच्छता करतात आणि याने आपल्याला स्किन इन्फेक्शनसुद्धा होत नाही. म्हणजेच एकंदरीतच काय, त्वचेसाठी, केसांसाठी, तब्येतीसाठी आणि चांगली झोप लागण्यासाठी हे मीठ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आणि म्हणूनच आपण मिठाच्या पाण्याने जर आंघोळ केली तर नक्कीच त्याचा फायदा आपल्याला होऊ शकतो. त्याचबरोबर तुम्ही इतरही गोष्टी पाण्यामध्ये मिसळून, आंघोळीच्या पाण्यामध्ये मिसळून आंघोळ करू शकता. याच्यामुळे काय होतं की आपल्या ग्रहांची स्थिती सुधारू शकते. तर बघा ना, आपले ग्रह जे आहेत त्यांची स्थिती सुधारणं खरं तर आपल्या हातामध्ये नाही, पण आपण जर काही गोष्टी केल्या, आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकल्या तर ते आपल्यासाठी सर्वात शुभ आहे असं सांगितलं जातं. ग्रहाच्या दोषा दोषांच्या आपल्या जीवनावर थेट परिणाम होतो. जर आपल्या कुंडलीमध्ये काही दोष असतील, ग्रहदोष असतील तर त्याचा थेट परिणाम आपल्या जीवनावर सुद्धा होत असतो. म्हणून रोज आंघोळ करताना ग्रहदोष दूर करण्यासाठी काही उपाय ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा सांगितले आहेत. तुम्ही जर आंघोळीच्या पाण्यामध्ये वेलची आणि केशर टाकून आंघोळ करत असाल तर तुमच्या कुंडलीतील शुक्राची स्थिती मजबूत होते आणि देवी लक्ष्मीची कृपासुद्धा सर्व राशींवरती राहते. पाण्यामध्ये जर तुम्ही दूध घालून आंघोळ केली तर बघा, आंघोळीच्या पाण्यामध्ये दूध मिसळल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते आणि तुमची शारीरिक ऊर्जा वाढते. हा उपाय केल्याने तुमच्या कुंडलीतील सर्व दोषसुद्धा निघून जातात. पाण्यामध्ये अत्तर मिसळून जर आंघोळ केली तर किंवा मग परफ्यूम मिसळून जर आंघोळ केली तर यामुळे तुमच्या कुंडलीमध्ये शुक्राची स्थिती मजबूत होते आणि तुम्हाला देवी लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावरती होते. तुमच्या आयुष्यातील खऱ्या जोडीदाराचा शोध जर तुम पूर्ण झाला आहे आणि नशिबाला धन्यवाद, तुमची सर्व प्रलंबित कामेसुद्धा सहज पूर्ण होऊ लागतात. पाण्यात जर तूप मिसळून स्नान केलं किंवा आंघोळीपूर्वी पाण्यात एक दोन थेंब गाईचे तूप टाकलं तर निरोगी शरीरासोबतच निरोगी आणि सुंदर शरीरही आपल्याला मिळतं. असं केल्याने आपल्या कुंडलीतील मंगळाची स्थितीसुद्धा मजबूत होते आणि तुमचे सर्व कामे कोणत्याही अडथळ्याविना होऊ लागतात. आंघोळीत तूप घातल्याने आयुर्मान वाढतं आणि त्याचबरोबर शरीरसुद्धा निरोगी राहतं. आता बघूया दही. पाण्यात दही मिसळून आंघोळ केली तर आंघोळीपूर्वी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं दही घाला.
असं केल्याने तुमची संपत्ती वाढते. हा उपाय केल्याने तुमच्या कुंडलीतील बुध ग्रहाची स्थितीसुद्धा मजबूत होते आणि संपत्तीमध्ये सुद्धा वाढ होते. पाण्यामध्ये जर तुम्ही तीळ टाकले तर अनेक फायदे होतात. आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकून आंघोळ केली तर देवी लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होते आणि काळे तीळ टाकून जर आंघोळ केली तर शनीचा अशुभ प्रभाव दूर होतो. त्याचबरोबर पाण्यामध्ये आपण साखर घालून सुद्धा आंघोळ करू शकतो. पाण्यामध्ये जर आपण साखर घालून आंघोळ केली तर आपल्या आयुष्यामध्ये गोडवा वाढतो असं सांगितलं जातं. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.